पहिला
फोन कोणी केलता? ये ये एवढं. मित्रांनो नमस्कार, नाव कसं तुमचं? अमोल बजरंग पाटील. अमोल बजरंग पाटील या मुलग्यानं फोन केलता. तर आता आपण फुलोलीमध्ये आहे, तालुका शाहूवाडी.
पळलं नाही काय?
त्याच्या खायला घे. त्या साईडला जास्त
पळते ती.
त्या चिऱ्याला.
ते कंच्या शिरत होत
त्या चिऱ्याला.
आहे.
होय ते हाय हाय. पोराला मागवा अंगावर घे.
मित्रांनो पाहू शकताय, हा एक धामण जातीचा बिनविषारी साप आहे. उंदीर खाण्यासाठी मित्रांनो आपल्या घराच्या जवळपास साप येतात. ह्या सापाला आपण Rescue करूया आणि त्याच्या आदिवासात नेऊन सोडून देऊया. हा साप आता पळण्याच्या मार्गावर आहे.
ते अंगावर येईल साईडला वा.
आवाज करतोय बघा.
दामा नाही म्हणतात.
धामण धामण. ह्या सापापासून आपल्याला काही धोका नाही. हा एक बिनविषारी साप आहे.
हे करील पटकन अंगावर काय?
मित्रांनो या गावामध्ये आज पहिल्यांदाच मी साप पकडण्यासाठी आलेलो आहे. मामा जास्त भ्यायला लागले माझ्या मते. मी पहिल्यांदाच साप पकडताना तिने बघितलं असेल.
वय वय वय.
चावल
या सापापासून काही धोका नाही. तर मित्रांनो जसे आम्ही काम करतो अशा पद्धतीने तुम्ही काम करायला जाऊ नका.
चावल डसतंय ना.
चावायचा प्रयत्न करतोय हा साप. त्या सापाचे आवडते खाद्य उंदीर आहे, त्यामुळे हा साप शेतामध्ये जास्त आढळतो. तर मित्रांनो अशा प्रकारचे साप तुमच्या घराजवळ, घराच्या आसपास आल्यास तुमच्या जवळच्या सर्प मित्रांना किंवा फॉरेस्टमध्ये कॉल करू शकताय. आणि हा एक बिनविषारी साप आहे, त्याच्यापासून आपल्याला काही धोका नाही. पण हे तुम्ही करू नका, तुम्हाला धोका होऊ शकतो.
म्हणलो कसं धरतेच्या का नाही म्हणून आम्ही हे सगळं हे करून बसलो एक तास.
हा आभार आहे. आणि आता आपण या सापाला पॅक करूया आणि त्याच्या आदिवासात नेऊन सोडून देऊया.
आता हे कुठं सोडतं म्हणायचे?
ते आता मी फॉरेस्टमध्ये सोडतो.